नमस्कार, मी रमाकांत हजगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये स्वागत आहे. तिकडे अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. त्यांची प्रकृती खालावली आणि ते पाहून धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील मराठा आंदोलक तानाजी पिंपळे यांनी तेर येथे आमरण उपोषण करायला सुरुवात केली. त्यावेळी आपण पाहतोय त्यांचा छोटा मुलगा दोन वर्षाचा आणि त्यांचे कुटुंबीय त्यांना भेटण्यासाठी उपोषण स्थळी आलेले आहेत. त्यांचं उपोषण अन्न आणि पाणी त्यागून यांनी आमरण उपोषण करायला चालू केलं होतं आणि उपोषण स्थळी त्यांचे कुटुंबीय आलेले आपण पाहतोय. आणि विशेष म्हणजे त्यांचा दोन वर्षाचा बाळ आहे, त्या बाळाला एक आठ दहा दिवसापूर्वी पायाला भाजून जखम झालेली होती आणि त्या जखम झालेली असताना सुद्धा जरांगे पाटलाची तब्येत पाहून आणि उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता आणि तेही अन्न आणि पाण्याविना. समाजाचा आग्रह पाहून काल जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित करायचा निर्णय घेतला आणि त्यांचा आदेश आल्यानंतर तानाजी पिंपळे यांनी उपोषण स्थगित करायचा निर्णय घेतला.
मोडी लिपीला तुम्ही काय काय पत्र समन
यावेळी धाराशिवच्या तहसीलदार डॉक्टर मृणाल जाधव मॅडम यावेळी त्यांनी उपोषणस्थळी भेट दिली, येथील कार्यकर्त्याशी चर्चा केली, तेर येथील कुणबी नोंदीविषयी चर्चा केली आणि संपूर्ण सहकार्य करायचं त्यांनी आश्वासन दिलं.
नाही, आम्हाला पाटील पाहिजे. दुसरं तू तुम्ही अं, आमची मागणी तुम्ही कलेक्टरला सांगा ना मॅडम. मग ही ही आहेच की आणि एक पत्र त्याला जोडायचं का?
यावेळी मराठा जिल्हा समन्वयक बलराज रणदिवे आणि योगेश घोडके हजर होते. तहसीलदारच्या हस्ते ज्यूस देऊन तानाजी पिंपळे यांचे उपोषण सोडण्यात आले. त्यावेळी मराठा आंदोलनकर्त्यांनी, कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली.
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. मराठा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उपोषण सोडल्यानंतर उपोषणकर्ते तानाजी पिंपळे यांची तेर येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या टीमने त्यांची प्रकृतीची तपासणी केली आणि प्रकृतीवर उपोषणाचा काही ताण पडू नये यासाठी त्यांना काही सल्ला, सूचनाही करण्यात आल्या. यावेळी गावातील अनेक कार्यकर्ते, मराठा कार्यकर्ते उपोषणस्थळी हजर होते. समय संघर्ष न्यूज नेहमीच असं नवीन नवीन अपडेट आपणास दाखवत असतं. या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या उपोषणाविषयी कमेंट करायला विसरू नका.